नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
शिर्डी लोकसभा मतदारसंघातील वंचितच्या उमेदवार उत्कर्षाताई रुपवते यांची शिंदोडी गावामध्ये जबरदस्त एन्ट्री. चिमणशी बाबाच्या यात्रा उत्सवाला दिली भेट. राष्ट्रीय लोकराज्य न्यूज नेटवर्क, संगमनेर. आज संगमनेर तालुक्यातील साकूर पठार भागातील शिंदोडी गावामध्ये शिर्डी लोकसभा मतदारसंघातील वंचितच्या उमेदवार उत्कर्षाताई रुपवते यांची जबरदस्त एंट्री पाहायला मिळाली. यावेळी वंचितचे पदाधिकारी यांनी त्यांचे जल्लोषात स्वागत केले होते. त्यावेळी त्यांनी सांगितले की ही निवडणूक जनतेने हातात घेतली आहे, मी तुमची मुलगी आहे आणि तुम्ही मला संधी दिली तर मी संधीचे सोने करील, असे त्यांनी शिंदोडी गावामध्ये नागरिकांना सांगितले. यावेळी मोठ्या प्रमाणात नागरिक, माता बंधू भगिनी उपस्थित होते. यावेळी वातावरण थोडे फिरल्यासारखे दिसत आहे आणि शिंदोडी गावातील नागरिकांचे म्हणणे आहे की यावेळेस खासदार म्हणून उत्कर्षाताई यांना दिल्लीत पाठवणार आहोत, असा शब्द वंचितचे पदाधिकारी यांनी उत्कर्षाताई यांना दिला आहे.
या ठिकाणी आपल्या शिर्डी लोकसभा मतदारसंघातील अधिकृत उमेदवार उत्कर्षाताई रुपवते यांचं आगमन झालेलं आहे. तरी सर्व ग्रामस्थ बंधू भगिनींनी या ठिकाणी उपस्थित राहावं ही नम्र विनंती.
कुणाला घाबरता? कोणालाच नाही. अजिबात.
हॅलो, वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा.
जेव्हा प्रेशर कुकर प्रेशर कुकर आहे तेव्हा आपल्याला वंचित, दीन, दुबळ्या, अठरा पगड जातीच्या सर्व धर्मांना, सर्व जाती धर्मातील लोकांना, हिंदू असेल, मराठी असेल, धनगर असेल, हरिजन, गिरिजन, मातंग, भील, ठाकर, कोळी, चर्मकार, सर्व जाती धर्मातील रामोशी असेल, सर्व आपल्या वंचित जे आहेत ज्यांना या ठिकाणी सन्माननीय बाबासाहेब आंबेडकरांनी हा जो अधिकार दिला, मताचा अधिकार दिला आणि त्या मताच्या अधिकारावर आपण आपला सर्वसामान्य माणूस, आपली उत्कर्ष उत्कर्षाताई या भरघोस मताने आपल्याला दिल्लीमध्ये पाठवायच्या. आणि या आज सर्वसामान्य नाही, या आपल्या मतावर या आजच खासदार झाल्या असं सर्वांनी गृहीत धरायचं. कारण आतापर्यंत जे खासदार झाले, आमदार झाले, आपण पाहिले ताई, आम्ही याच्या पाठीमागं दहा वर्षापूर्वी आम्ही नाशिक मतदारसंघामध्ये होतो. आमचे पठार भागातील चाळीस गावं, त्या चाळीस गावांचे आम्ही पठार भागाचे चाळीस गावं आम्हाला नाशिकला मतदान करावं लागायचं आणि आमच्या पदरामध्ये काहीच पडत नव्हतं, आम्हाला कोणी भेटायला सुद्धा येत नव्हतं. इलेक्शन पुरतं आम्ही फक्त आमचा वापर केला जायचा, आमच्या मताचा वापर केला जायचा आणि आमचे जे कामं सर्व काही व्हायचे ते आपले आमदार महसूल मंत्री नामदार बाळासाहेब थोरात या हे करायचे. आणि तेव्हा आज दहा वर्षापासून जे आमदार खासदार आहे त्या खासदारांनी आमच्याकडे आम्हाला ह्या आमच्या मतदारापैकी सर्व कोणाला विचारा, तुम्ही त्या खासदारला ओळखीता का? उत्कर्षाताई आज सर्वसामान्य महिला, ह्या महिला भगिनींना मी सांगतो, तुम्हाला आज आंबेडकर साहेबांनी महिलांना पन्नास टक्के अधिकार दिला. आज जी महिला नोकरीला आहे त्या नोकरीच्या त्या महिलेला तिला जर गरोदरपणामध्ये दिवस गेले तर तिला सहा महिन्याची हे केलेलं आहे, पगारी राजा पगारी राजा मंजूर केलेला आहे. हे विसरू नका. महिलांनी, मी काय म्हणतो, महिला उमेदवार आहेत, महिलांनी आपल्या नवऱ्याला सांगायचं का आम्ही उत्कर्षाताई सोडून आम्ही कोणालाही मतदान करणार नाही. आमच्या पुढे कोणी एखादा राव राजा असेल आमच्या पुढं अशी खासदार असेल तरी आम्हाला तो चालणार नाही. आम्हाला पाहिजे उत्कर्षाताई, उत्कर्षाताई, आम्हाला दुसरं कोणी नको. तेव्हा या ठिकाणी ताई मी तुम्हाला एवढंच आश्वासन देऊ शकतो की आमच्या गावामध्ये आम्ही तुम्हाला भरघोस मताने विजयी करू आणि तुम्ही आजच खासदार झाले हे फार शंभर टक्के याची नोंद घ्यायची. आज जे आपल्या आपल्यावर जी ही गरिबीची कळा आलेली आहे, हे सरकार, या भाजप सरकारवर संपूर्ण शेतकरी वर्ग नाराज आहे. त्यांच्या कांद्याला भाव नाही, त्यांच्या टमाट्याला भाव नाही, त्यांच्या आणि हे फुकट देतात. त्यांनी गहू तांदूळ फुकट केले आणि त्याच्यावर लोकांना लाचार बनवलं. हे लाचारी पत्करू नका. आपल्या मनगटामध्ये रग आहे, आपण आपल्या स्वतःच्या कमाईवर कमवा आणि हे फुकटचं खायचं सोडून द्या. त्यांची ज्याची खावी पोळी त्याची वाजावी टाळी हे सोडून द्यायचं. हे फुकटचं आता विसरायचं. आपण आपल्या स्वतःच्या पायावर उभं राहून आणि आपल्याला उस्क उत्कर्षाताईला भरघोस मताने विजयी करायचंय. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवितो. जय हिंद, जय भारत.
उपस्थित बंधू आणि भगिनी, आपण आज आपले शिर्डी मतदारसंघाचे उमेदवार उत्कर्षाताई या ठिकाणी आले. मला अतिशय आनंद झाला आणि खरोखर आपले चेअरमन यांनी सांगितलं का इथून पाठीमागं आम्हाला अकोला मतदारसंघ आणि लोकसभेला नाशिक मतदारसंघ आम्ही त्या ठिकाणी जायचो, परंतु एकदा निवडून गेले आमच्याकडे बघायला येत नाही. आणि आता बाळासाहेब आमदार हे आम्ही त्यांना मत नव्हतं तरी ते आमचे कामं करत होते. का? कारण आमचं त्यांना मत सुद्धा नव्हतं, पण ते काहीतरी आमचे कामं करायचे. पिचडणी कधी पाहिलंच नाही आणि नाशिकचा प खासदार आहे त्यांनी कधी विचारलंच नाही. काय हे फक्त मतदानापुरते आले. मग हे काय करायचे, छोट्या मोठ्या हे लोकांकडे पैसे द्यायचे, वाटायचे आणि ते गोरगरिबाला बाटल्या द्यायचे आणि त्याच्यातून यायचे. हा प्रकार इथं चालू होता. परंतु आता अभिमानाने सांगतो का आपल्या सर्वांच्या आपल्या काळजी घेणाऱ्या, चिंता करणाऱ्या आपले वरचे जे प्रकाश साहेब आंबेडकर आहे आणि यांनी खरोखर चांगले असे उमेदवार, कारण यांनी पहिले बहुजन समा बहुजन पार्टी होती, परंतु ती कोणाची म्हणायची, फक्त ही दलितांची पार्टी. म्हणून त्यांनी काय केलं, साळी माळी कोळी हे जस याची वंचित बहुजन आघाडी काढली आणि त्या अठरा पकड जातीला संधी दिली. इथून मागं नाही, यांच्या बापाचीच मक्तेदारी, याचा बाप गेला का मुलगा आला, पण दुसऱ्याला काही चान्स नाही. आणि ही जी आपले बाळासाहेब आंबेडकरांनी जी योजना आखली, तो कोणी ब्राह्मण असो मराठा असो, पण त्याला आपल्या वंचित, तो वंचित आहे, त्याला आपल्यात घ्यायचं आणि घेतल्यानंतर गोरगरिबाचा कशी उन्नती होईल, कशी प्रगती होईल या भावनेतून त्यांनी आज जो कार्यक्रम आपल्या महाराष्ट्रात चालू केला. कारण आता आपण पाहतो, इथून मागं आपण ऐकत होतो का आपल्याला युती करायची, युती करायची, पण हे लोक काय करायचे, यांचे कार्यकर्ते आले का मग हे काय करायचे, यांची मिटिंग आता ते बाहेर बसलेले. म्हणजे इतकं अजूनही यांच्या मनामध्ये आपल्याबद्दलची जो सूडबुद्धी आहे ती जात नाही काय. आणि मग त्यांनी काय केलं, ते म्हणायचे, काही काही लोक म्हणायचे बाळासाहेबांना जागा देतात पाच सहा, पण जागा देतात त्याचं नाव कुठं सांगतात का बा ही याची जागा देतो, शिर्डीची देतो किंवा कुठली देतो, ही सांगायला तयार नाही. मग तो हुशार माणूस आहे, तो काय असा बुद्धू नाही, वकील आहे, ॲडव्होकेट. मग त्यांनी विचार केला का ह्या लोकांचं काय चाललंय, हे फक्त काय दाखवते, आम्हीच दाखवतात. जसं आपल्याला आलो म्हणजे दारूचे खोके आणायचे, बाटल्या द्यायच्या आणि लोक फसवायचे. आता लोक तसे फसणार नाही, प्रत्येकजण शहाणा झाला. त्याला दोनदा निवडून आला, कधी थोबाड पाहायला आला नाही शिंदोडीचं काय. तसंच हे भाऊसाहेब वाकचौरे हे आले निवडून, काही ठिकाणी केलं असेल त्यांनी काम, पण शिंदोडीत तरी काय एवढं दिसत नाही. म्हणजे आपल्याला काय पाहिजे, जो उमेदवार आहे तो काळजी घेणारा पाहिजे, चिंता आपली करणारा पाहिजे. मग असे जर उमेदवार आपल्या गावावर आता रुपवते ताई आपल्या ठिकाणी आहेत आणि आपण सर्वसामान्य माणूस आपल्या गाराने त्यांच्याजवळ सांगू शकतो. यांची पद्धत अशी का आपण जर गेलो तर कोणी तुम्ही जो पुढारी आहे त्याची चिठ्ठी आणली का आम्हाला भेटते. ही परिस्थिती इथं. आणि या परिस्थितीमुळं काय सर्वसामान्य माणसाला त्यांना भेटता येत नाही आणि त्याचे भेटणार येत भेटता येत नाही म्हणलं ज्याची अडचण आहे जे का आहे ते सांगता येत नाही आणि न सांगल्यामुळं हे काय तोंड बाजू बांधून मुख्याचा माल इथं चालू आहे. म्हणून आता ही बाळासाहेबांनी आपल्याला चांगल्या प्रकारे संधी दिली आणि ताई या ठिकाणी उभ्या राहिल्यामुळं ताईंना आपण भरघोस मतांनी निवडून देऊ असं मी आश्वासन देतो. आणि खरोखर आम्ही जीवाचं रान करू आणि आम्ही फिरू, रात्रंदिवसाचं फिरू आणि ताईला निवडून आणण्याचे प्रयत्न करू, एवढं बोलून मी माझं संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
इतक्या उशिरा आम्ही खरं तर पोहोचलो, कारण खूप गावामध्ये होती आणि खूप प्रचंड प्रतिसाद असा लोकांचा आहे की प्रत्येकाला भेटायचं आहे, ऐकायचं आहे, त्यामुळे खूप उशीर घेत गेला. तरी पण तुम्ही सगळे मला वाटतं जेवण खाऊन किंवा काही तर उपाशी पोटी असतील, नाही अजून जेवण नाही झालं, म्हणजे मुलीसाठी जेवण पण सोडलं तुम्ही सगळ्यांनी, त्याबद्दल मी मनापासून तुमचे आभार मानते. जे प्रेम मला प्रत्येक ठिकाणी मिळत आहे तुमच्या माध्यमातून, जे आपुलकी मला मिळते, तुम्ही जे स्वागत करताय, अजून फक्त फॉर्म भरलाय, अजून निवडणूक व्हायची, अजून निकाल लागायचा, जर जिंकले तर पुढे तुम्ही काय स्वागत कराल हे मी आता विचार करते.
मी वारंवार म्हणते की जनतेने ही निवडणूक आपल्या हातात घेतली आहे. कोणी काय करतं, कोणी काय बोलतं यापेक्षा पण जनता या सगळ्या गोष्टीला आता त्रस्त झालेली, वैतागलेली. आणि मलाही समजतं, मी जर वोटर आहे, मी जर मतदान करणार तर मला समजायला पाहिजे ना मी कोणाला मतदान करायचं. मला जर उपाय दिसत नसेल तर काय, तो उपाय आपल्याला श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी आमच्या स्वरूपाने दिलेला आहे. पण मी असंही मानते की मी काय निवडून गेली तर मी एकटी खासदार नाही, आपण सगळे खासदार म्हणून दिल्लीला जाणार आहोत. आणि ते पण प्रश्न दादांनी अगदी पोटतिडकीने मांडले. आमचा अकोले तालुका पण तसाच होता, नाशिक लो-, लोकसभेला जोडलेला होता. अनेक गावं त्याच्यातली अजूनही वंचितच आहेत. काल ज्या ठिकाणी मी गेले तिथे तर मोबाईलला रेंज पण लागत नाही. गावकरी म्हटले पाणी तर द्याच ताई, पण आम्हाला आधी मोबाईल टावर द्या. म्हणजे इतक्या मूलभूत सु-, सुविधा आज आपण म्हणतोय की पंच्याहत्तर वर्ष झाली आपल्याला स्वातंत्र्य मिळून, काय चाललाय तो अमृतकाल. मोठे मोठे पोस्टर मोदी बाबाचे बघतो आपण, पण त्या अमृतकालामधले काय अमृत आपल्यापर्यंत पोहोचलं हा खरं तर विचार करण्याची गोष्ट आहे. आपल्या मुलांचं शिक्षण, आपल्या शेतीचे प्रश्न, आपल्या महिलांचे प्रश्न याबद्दल कोणीही बोलायला मागत नाही. एक कार्यकर्ती म्हणून जर संधी मिळाली तर निश्चित या सगळ्या गोष्टींवरती काम करण्याचा माझा प्रयत्न राहील. ती संधी तुमच्या माध्यमातून मला मिळणार आहे. फक्त एवढंच आहे की मला वेळ खूप कमी मिळाला आहे. आता निवडणूक सुरू झालेली आहे, दहाच दिवस आपल्या हातात आहेत. आपण निश्चितच एखादी चांगली सभा साकूर वगैरे लावणार जिथे आम्ही सगळ्या तुम्हाला निमंत्रित करू. पण हे दहा दिवस तुम्ही आता तुमची निवडणूक आहे, तुमची मुलगी, तुमची बहीण निवडणुकीला उभे आहे, अशा प्रकारे तुम्हाला लढावं लागणार आहे. जास्तीत जास्त लोकांपर्यंत, समाजापर्यंत पोहोचा आणि आपल्याला जास्तीत जास्त बळ कसं मिळेल हा प्रयत्न तुम्ही सगळे करा, एवढीच एक विनंती मी या निमित्ताने करते आणि थांबते. चिमणशी बाबाच्या या यात्रेसाठी उपस्थित शिंदोडी गावातील सर्व ग्रामस्थ, महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. आपल्याला सगळ्यांना या दिनानिमित्त शुभेच्छा देते. येणारा सगळं काळ आपल्यासाठी चांगल्या पाण्या पावसाचं, चांगल्या शेतीचं, आपल्या मुलांसाठी चांगल्या शिक्षणाचं आणि सगळ्या सगळ्यांना चांगल्या आरोग्याचं जावं ही सदिच्छा देते. आपण सगळ्यांच्या माध्यमातून एखादी संधी जर माझ्यासारख्या एखाद्या महिलांना मिळू शकली तर निश्चितच आपल्या सगळ्यांसोबत काम करायला मला आवडेल, एवढीच एक सदिच्छा व्यक्त करते आणि थांबते. धन्यवाद.
या ठिकाणी ताईंचा सत्कार होतोय. जरा एक आपल्या हरिभक्तपरायण लेडीज लेडीज या. हा, तुमच्या आईचं काय नाव आहे? ताराबाई शिवाजी नाईकवाडी यांनी पुढे यायचंय, ताईंचा सत्कार करायचंय. हा वर या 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 पुढे या.
हे बघा, खऱ्या अर्थानं वंचित बहुजन आघाडीचे आपल्या गावातील अध्यक्ष माननीय श्री माजी चेअरमन भीमराज बापूजी कुन्नर यांना विनंती की आपण रुपवते ताईंचा सत्कार करावा आणि तदनंतर चेअरमन खऱ्या अर्थानं दोन शब्द बोलतील अशी मी सदिच्छा व्यक्त करतो.
आपल्या शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार महिला आहे, हे महिलांनी भाग्य समजायचं. आपल्याला पन्नास टक्के अधिकार बाबासाहेब आंबेडकरांनी या ठिकाणी मिळवून दिलेला आहे, म्हणून आज ही महिला उमेदवार आहे. तेव्हा सर्व महिला बंधू भगिनींना, महिलांना, विशेषतः महिलांना मी विनंती करतो की आपण भरघोस मताने या उत्कर्षाताई रुपवते यांना निवडून द्यायचंय आणि आपल्याला इथंच नाही तर आपल्याला दिल्लीला पाठवायचंय वर्षाचा उत्कर्षाताईला. तेव्हा आजच आपल्या या चिमणशी बाबाच्या कृपा आशीर्वादानं या उत्कर्षाताई या खासदार झाल्या असं जाहीर करतो आणि सर्वांनी शंभर टक्के मतदान करायला विसरू नका. जिल्हा हा आणि उत्कर्षाताईंचं निशाणी प्रेशर कुकर, हे हा कुकर महिलांचं अगदी सोपं आणि साधं. तुम्ही भात पुरणपोळीचं डाळ शिजवता ना, त्याच्यावर भाजी करता, तेव्हा हे कुकरचं चिन्ह आहे, कुकरच्या चिन्हाचं बटन दाबायचं आणि ताईंना दिल्लीत पाठवायचंय. शिंदोडीतून आवाज आपल्या दिल्लीला गेला पाहिजे. आणि आपले जे काही ताई, आमचं गाव आहे ना संगमनेर तालुक्यापासून सर्वात शेवटचं गाव आहे, पन्नास किलोमीटर आम्ही आणि मागासवर्गीय दीनदलित आणि भटक्या विमुक्त आम्ही धनगर समाजाचे आहोत. तेव्हा आम्ही सर्व सर्व जाती जमातीचे, या इथं सर्व मराठा आहे, सर्व समाजाचे लोक आहेत, तुम्हाला शंभर टक्के आम्ही मतदान करू ही मी तुम्हाला ग्वाही देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद. तिकडे टिपाट भरेल, सर्वांना नम्रतेची विनंती, गॅसचं पाणी फक्त पिण्यासाठी आहे. वरती टिपाट भरेल, सर्वांना विनंती आहे की तिने हात धुण्यासाठी वरती जायचंय.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.